नमस्कार मंडळी, Jyoti Kitchen Stories तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. लवकरच आपल्या लाडक्या बाप्पांचं आगमन होणार आहे, तर त्याच निमित्ताने आज आपण बिना तांदळाचे Ukadiche modak कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे मी सारण बनवण्यासाठी एक कप खोलेलं खोबरं, अर्धा कप गूळ, एक चमचा वेलची पूड, ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, एक चमचा खसखस आणि जायफळ घेतलेला आहे. तर इथे आता मी गॅसवरती कढई ठेवून दिलेली आहे. त्यामध्ये दीड चमचा मी तूप ओतून घेणार आहे आणि एक चमचा खसखस घालून घ्यायची आहे. खसखस चांगली भाजून घ्यायची आहे. इथे खसखस भाजली की यामध्ये आपण एक कप खोवलेलं खोबरं घालून घेणार आहोत आणि खोबरंसुद्धा आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याचा कच्चा वास निघून जात नाही तोपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्ससुद्धा आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. नंतर यामध्ये अर्धा कप आपण गूळ घालून घेणार आहोत. गूळ चांगला वितळेपर्यंत आपल्याला याला मिक्स करत राहायचं आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त इथे करू शकता. तर बघू शकता इथे गूळ चांगला असा वितळलेला आहे, म्हणजे मिक्स झालेला आहे. आता आपण यामध्ये एक चमचा वेलची पूड घालून घेणार आहोत आणि जायफळ यामध्ये किसून घालायचं आहे. तर छान असं याला मिक्स करून घ्यायचं आणि आता हे सारण आपलं तयार झालेलं आहे. गॅसवरून उतरून खाली ठेवूया. आता आपण बिना तांदळाच्या पिठीपासून उकड बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी सर्वात अगोदर मी कढईमध्ये दीड कप दूध घेणार आहे. त्यामध्ये अर्धा चमचा आपण तूप घालून घेणार आहोत. तर तांदळाची पिठी नसली म्हणून काय झालं, तर आपल्याकडे रवा आहे, तर रव्यापासून आज आपण Ukadiche modak बनवून घेणार आहोत. तर इथे मी एक कप रवा घेतलेला आहे, तो या दुधामध्ये आपल्याला अशा पद्धतीने घालून घ्यायचा आहे, जेणेकरून यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. इथे मी बारीक रव्याचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर तुम्ही मोठा रवा मिक्सरला थोडासा फिरवून घेऊ शकता. इथे दुधामध्ये चांगला रवा मिक्स करून मी घेतलेला आहे. याला थोडंसं झाकण देऊन पाच मिनिटं साईडला ठेवून देऊयात. आता हे सारण तयार झालेलं आहे. आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता हे रव्याचं मिश्रण आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर हे थोडं गरम आहे, त्यामुळे मी वाटीच्या मदतीने याला स्मॅश करून घेत आहे. तुम्ही इथे पोटॅटो स्मॅशरचा वापर करून सुद्धा याला स्मॅश करू शकता. आता हे आपण हाताने मळून घेणार आहोत. मऊसूत गोळा होऊपर्यंत आपल्याला याला मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हाताने बारीक करून मोदक बनवायचा असेल तर याला थोडंसं जास्त मळावं लागेल. तर इथं मी मळून घेतलेलं आहे पीठ. आता ह्याचा गोळा होत आहे, म्हणजेच अगदी हे व्यवस्थित तयार झालेलं आहे. या मोदकाच्या पिठापासून आपण अगदी व्यवस्थित पारीचा सुद्धा मोदक बनवू शकतो. आता इथे मी सारण सुद्धा घेतलेलं आहे आणि थोडंसं तूप इथे मी घेतलं आहे. तूप आपल्याला साच्याला लावून घ्यायचं आहे. रव्याचं मिश्रण यामध्ये भरून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित बोटाच्या मदतीने प्रेस करून यामध्ये व्यवस्थित रव्याचं मिश्रण भरून घ्यायचं आहे. जास्त पण मिश्रण घ्यायचं नाही, जेणेकरून आपला मोदक मोठा होणार, म्हणजे जास्त रव्याचं मिश्रण लागणार नाही. तर इथं व्यवस्थित असं मी प्रेस करून घेतलेलं आहे. मध्ये जागा ठेवलेली आहे, त्यामध्ये आता आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. तर आता ह्यातलं सारण घ्यायचं आहे आपल्याला आणि छान असं मध्ये यामध्ये भरून घ्यायचं आहे. व्यवस्थित प्रेस करून याला सुद्धा आपण भरून घेणार आहोत आणि वरून आपल्याला याला बंद करून घ्यायचं आहे. तर इथं पीठ लावून मी व्यवस्थित असं याला बंद करून घेत आहे. अगदी व्यवस्थित याला आपण प्रेस करून घेणार आहोत. इथे आता आपला मोदक तयार झालेला आहे. बघू शकता किती छान आणि सुबक सुंदर असा मोदक तयार झालेला आहे. आता आपण प्लेटमध्ये याला काढून घेऊयात. इथे सर्व मी मोदक बनवून घेतलेले आहेत. आता यावरती थोडंसं केसर लावून घेऊयात आणि चाळणीमध्ये याला उकडण्यासाठी ठेवून देऊयात. तर चाळणीला थोडंसं तूप किंवा तेल लावायचं आहे. पाणी मी इथं अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. आता हे मोदक आपल्याला उकडण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. नऊ ते दहा मिनिटात अगदी व्यवस्थित असे मोदक बनवून तयार होतात. इथे बघू शकता छान असे आपले मोदक तयार झालेले आहेत. प्लेटमध्ये काढून घेऊयात. अगदी सुबक सुंदर असे आपले रव्याचे मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. बनवायला अगदी सोपी आहे, एकदम झटपट तयार होते आणि खायला अगदी अप्रतिम अशी लागते. आमच्या घरी सर्वांना खूप आवडले, तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Jyoti Kitchen Storiesला सबस्क्राईब करा.